नमस्कार, जयभीम. मी प्रज्ञा. स्वागत आहे तुमचं माझ्या Pralunshi's Cooking And Vlogging या चॅनलमध्ये. तर आज मी इथे नाश्त्यासाठी बनवत आहे पनीरचा डोसा. त्यासाठीच मी इथे पनीरचे तुकडे करून घेते. माझ्या मुलांना पनीर खूप आवडतं आणि साऊथ इंडियन पदार्थांमध्ये डोसा जास्त आवडतो त्यांना, तर मी त्यांच्यासाठीच हे आज पनीरचा डोसा बनवत आहे. पनीरचे असे छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे. नंतर त्याच्यामध्ये मी एक कांदा कापून घातला. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो केचप घालून घ्यायचं आणि ब्लॅक पेपर पावडर मी याच्यामध्ये घातली.
काय बनवतेस तू?
थोडेसे चिली फ्लेक्ससुद्धा याच्यामध्ये घालून घेतले मी. थोडंसं लाल तिखटसुद्धा याच्यामध्ये घालायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये 2 ते 3 चमचे दही घालून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण याच्यामध्ये जिन्नस घातले ते चांगले पनीरला कोट होतील. हे पनीरचं आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. माझ्याकडे डोस्याचं बॅटर हे उरलं होतं, त्याचंच मी हे बनवते. तर सुरुवातीला आपल्याला जे आपण मॅरिनेट केलं होतं पनीर, त्याला चांगलं तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कधी कधी असे वेगवेगळे पदार्थ मुलांना दिले की ते आवडीने खातात. मीडियम गॅसवर आपल्याला हे पनीर फ्राय करून घ्यायचं आहे.
हे बघा, मस्त याला गोल्डन रंग आलेला आहे. आता हे काढून घ्यायचं आणि आता आपण डोसे करायला घेऊ. तव्यावर डोसा मी बनवलेला आहे आणि आता ह्याच्यावरच सांबार मसाला असतो ना, तो वरून घालून घ्यायचा, म्हणजे खूप मस्त चव येते डोश्याला. मुलांना माझ्या असे हे डोसे खूप आवडतात मसाला घातलेले. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकता, पण मी फक्त मसालाच याच्यामध्ये घातलेला आहे वरून. आणि याला थोडंसं आपल्याला वरची साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची आहे. डोसा चांगला भाजला की जे आपण पनीर फ्राय करून घेतलं होतं ते याच्यावरती घालून घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही याच्यामध्ये टोमॅटो सॉस पण लावू शकता किंवा शेजवान चटणी लावली तरीही चालेल. आणि हा डोसा फोल्ड करून घ्यायचा. खूप छान लागतो असा पण हा डोसा आणि पनीर एकदम फ्राय केलेला असल्यामुळे ते सुद्धा टेस्टी लागतं. गरमागरम पनीरचा डोसा इथे तयार झालेला आहे. तर मी माझ्या मुलाला देते, बघूया त्याला आवडतं का. आणि दुसरा डोसासुद्धा इथे मी बनवायला ठेवते. माझं वेगळं काहीतरी बनवणं चालू असतं. कसं झालं सांग.
काय फक्त डोसा आहे, त्याच्यातलं तर पनीर टाकलंय.
हां हां, सांग.
सॉफ्ट आहे मस्त डोसा आणि क्रंची पण आहे.
हां, आवडलं?
हो.
A few moments later.
इथे मी अंडा करीची तयारी करते. अंडी बॉईल करून घेतली आणि याचं वाटण बनवून घेते. मोठे मोठेच कापून घेतले. एक मोठा कांदा, टोमॅटो घेतला मोठा, आलं आणि लसूण. ह्याची आता पेस्ट बनवून घ्यायची. ह्याला वाटून घेते मी. अंडा करी मुलांना खायची आहे, त्यांच्यासाठी बनवते. तेलामध्ये आता हे जे वाटण होतं ते मस्त परतून घ्यायचं आहे. ही अशी अंडा करी जी आहे ना ती अगदी झटपट तयार होते. जास्त मसाले वाटण्याची गरज नसते. फक्त कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रकची पेस्ट करायची. हे चांगलं भाजलं की याच्यामध्ये मग आपले सुके मसाले घालून घ्यायचे. हळद, लाल तिखट, कलरसाठी थोडंसं लाल काश्मीरी लाल मिरची पावडर. मसाले चांगले भाजून झाले, मस्त तेल याला सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये बॉईल केलेले अंडी घालून घ्यायची. झटपट अशी ही अंडा करी तयार होते, जास्त वेळ लागत नाही. आणि हळूवारपणे हे मसाले याला कोट करून घ्यायचे आपल्याला. आणि आपल्याला जेवढा पातळ रस्सा पाहिजे त्यानुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं. अशी ही झटपट अंडा करी तयार होते. तर आजचं हे आमचं जेवण होतं. ह्या दोन्ही रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे मला सांगा. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.